प्रवीण दरेकरांनी हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर टीका करण्याआधी विचार करायला पाहिजे होता की प्रवीण दरेकरांची ओळख काय आहे, त्यांनी बँकेचे किती घोटाळे केलेत हे सर्वांना माहिती आहे. काँग्रेस राष्ट्रीय पक्ष असून सपकाळ हे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस हे उत्तम प्रशासक आहेत असं देखील दरेकर म्हणाले. महाराष्ट्रात घडत असलेल्या घटना, उदाहरणार्थ संतोष देशमुख हत्या प्रकरण, वाल्मिक कराड, पुण्यातील घटना पाहता फडणवीस हे गृहमंत्री म्हणून कसं काम करतात, तसेच इतर पक्ष फोडून आपल्या पक्षात कसे घेतात, या सर्व घटना पाहता देवेंद्र फडणवीस हे किती तरबेज आहेत, त्यांचं प्रशासन कसं चालतं याचं ज्ञान ज्यांना घ्यायचंय त्यांनी फडणवीस युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन ते घ्यावं, त्यासाठी उत्तम प्रशासक आहे.
साहेब, काय सांगाल, अ, प्रवीण दरेकर यांनी हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर टीका केलेली आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
प्रवीण दरेकरांनी टीका करताना आधी विचार केला हवा होता की त्यांची ओळख महाराष्ट्रामध्ये काय आहे, त्यांनी बँकेचे किती घोटाळे केले, कसे केले, संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला माहीतच आहे. आणि काँग्रेस या मोठ्या राष्ट्रीय पक्षाचे महाराष्ट्रातील एक अध्यक्ष आहेत आमचे हर्षवर्धन सपकाळ साहेब, तर त्यांच्याबद्दल बोलताना त्यांनी आधी विचार करायला होता. त्यानंतर त्यांनी हे पण म्हणाले की देवेंद्र फडणवीस हे उत्तम प्रशासक आहेत. देवेंद्र फडणवीस कसे उत्तम प्रकाश प्रशासक आहेत हे हे सुद्धा तुम्हाला मी सांगतो. मागे सुरुवातीला काही दिवसांपूर्वी अक्षदा म्हात्रे प्रकरण घडलं, त्यानंतर आपल्या इथे पुण्यामध्ये महिलेवर, एका महिला भगिनीवर बलात्कार झाला, वाल्मिक कराडचं जे काही प्रकरण महाराष्ट्रात गाजतं आहे आणि ह्या सर्व प्रकरणाशी संबंधित खातं गृह खातं त्यांच्याकडे असताना सुद्धा त्यांनी कशा प्रकारे हे प्रकरण हाताळलं यावरून ते किती उत्तम प्रशासक आहेत हे दिसून येत आहे. आणि अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे दुसऱ्या पक्षातले नेते फोडून आपल्या पक्षात आणण्यामध्ये ते किती तरबेज आहेत आणि त्याचं प्रशासन कसं करावं याचं ज्ञान संपूर्ण महाराष्ट्राला जर घ्यायचं असेल तर फडणवीस युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी जाऊन घ्यावं.